ह्या व्यवसायामध्ये ना तुमच्या जेवढी ताकद आहे तेवढी तुम्ही लावू शकता.
हा. हा.
ह्याच्यात कॉम्पिटिशन झिरो आहे.
हा.
जो जेवढी तुमची ताकद आहे, तुम्ही शंभर लिटर, दोनशे लिटर, तीनशे लिटर, तुमच्या जेवढी धमक आहे तेवढी तुम्ही काढू शकता. ह्यात तुम्हाला पाय ओढायला कोण. पाण्याची बाटली आता वीस रुपयाला आहे आणि दुधाला दर किती?
होय.
तीस रुपये.
तीस रुपये.
परवडत नाही. आता बरेच म्हणतात की अं, जनावर असले की मला बाहेर जायला येत नाही, बाहेर जायला येत नाही.
हं.
जॉबवाला किती वेळा किती बाहेर जातो?
हो, बरोबर आहे.
एक दिवस सुट्टी टाकली की त्याला घाम सुटतो याला, पेमेंट कमी. तुम्ही घेतल्या पाच गायीन, तुम्ही नंतर तीन महिन्यात दूध कमी आलं, मग आता परवडना, वैरण लोड झाली, खर्च भागाना, असं नाही.
हं.
जनावर कापाय नाही म्हणजे कसं, तर जो सांभाळणार आहे त्यानं जर लक्ष नाही दिलं, बाबा दोन झालं, तीन झालं, दोन तीन सेमेस देऊन जर गाप जात नसली तर तुम्हाला जर तुम्ही त्याला वैतागून देताय कापायला.
हा. हो.
पण बरीच जण असे आहेत की ती खरेदी करून स्वतः गाप घालून हे करतात. मी दोन गाय तशा आणलेल्या की गाप जाईनात म्हणून दिले, ती माझ्याकडे दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात गाप गेले.
हं. हं. नमस्कार.
नमस्कार,
अ, आपलं आमच्या महाराष्ट्र कृषी उद्योग युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सुरुवातीला आपला आपण परिचय करून द्या, आपलं नाव आणि पत्ता.
माझं नाव आनंदा विजय मोरे, राहणार किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरोबर. आता या व्यवसायाला सुरुवात कधी आणि कशी झाली तुमची?
मी अडीच वर्ष झाले या व्यवसायाला सुरुवात केली.
हा.
माझा इलेक्ट्रिकचा व्यवसाय तो बघत बघत <clears throat> हा व्यवसाय चालू केला.
हा. हा.
आपला शेतीला जोड व्यवसाय, तसाच मी आमच्या इलेक्ट्रिकच्या व्यवसायाला जोड व्यवसाय म्हणून हा सुरुवात केला.
हा. हा. म्हणजे आता जोड व्यवसाय करत करत हा मुख्य व्यवसाय झालाय असं म्हणायला काय हरकत.
हा मुख्य व्यवसाय झाला असं म्हणायला काही हरकत नाही.
बरं बरं बरं. तर शिक्षण आपलं काय झालं?
माझं बारावी I T I झालं इलेक्ट्रिक.
म्हणजे I T I करून आता मुलं नोकरीच्या म्हणजे कंपनीमध्ये नोकरी करतात, तुम्ही असं न करता म्हणजे हा व्यवसाय करायचा का निवडलं?
मी पहिल्यांदा सुरुवातीला नोकरी केली मर्चंट नेव्हीला.
हा.
मर्चंट नेव्हीला पाच वर्ष नोकरी केली मी, ऑइल फील्ड डेव्हलपर होतो.
हा. हा.
त्याच्यानंतर मग म्हणजे व्यवसाय करायचा म्हणून मी इलेक्ट्रिकचं दुकान आपलं चालू केलं मेंटेनन्सला.
हा हा. म्हणजे तुम्ही तिथे नोकरी करत होता पण तुमचं मन व्यवसायाकडेच वळत होतं सगळं.
नोकरी व्यवसाय.
बरोबर बरोबर, ठीक आहे. आता ग- गाय दूध व्यवसाय म्हणले की गाय आणि म्हशी दोन आलं, तर तुम्ही गाय पालन का केलं म्हशी पालन न करता?
हम्म. आमचं कसं घरच्या पहिल्या दोन गाई म्हशी होत्या.
हा.
मग म्हशीमधनं ते आईला धार काढायचं कमी म्हणजे जमाना झाल्यानंतर मग मी म्हटलं स्वतः आपलं काढावं. मग ते करत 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 मग एक गाय घेतली, गाई नंतर मग एक एक वाढवत वाढवतच त्यात आवड निर्माण झाली.
हा. हा.
थोडंसं प्रॉफिट दिसायला लागल्यानंतर मग व्यवसाय वाढवत गेलो पुढे.
हा हा. म्हणजे गाय पालनामध्ये जास्त प्रॉफिट वाटला तुम्हाला म्हैस पालनापेक्षा?
हां, म्हैस पालनापेक्षा.
बरं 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 बरं. आता तुमच्या एवढ्या गाय आहेत, किती गाय आहेत सध्या तुमच्या?
माझ्या आत्ता आठ गाय आहेत.
आठ गायमध्ये दूध किती सध्या आहे तुमचं?
आत्ता माझं सहा गाई दुधावरती आहेत, तर टोटल माझं आत्ता ऐंशी लिटर दूध आहे.
हा. सहा गायमध्ये ऐंशी लिटर.
ऐंशी लिटर दूध.
बरोबर. सगळ्यात जास्त दूध क- किती लिटर जातं आठ गायमध्ये?
आठ गायीमध्ये जर सगळ्या ताज्या येलेले असले तर एक सव्वाशे लिटरच्या आसपास जाणार.
हा हा. आता हा.
आता कसं थोड्या गाभण आहेत, काय दोन ताज्या येलेले आहेत, बाकी चार आहेत त्या गाभण आहेत, कोण चौथ्या महिन्यात आहे, कोण सहाव्या महिन्यात आहे.
हम्म. हा हा.
असं सगळं रुटीनमध्ये आहे.
हा.
महिन्याला एक एक गाय दीड महिन्याला अशी एक तरी वेली पाहिजे.
हा हा.
रोटेशनमध्ये तुमचं जे क्वांटिटी आहे लिटरची ती हल्ली नाही पाहिजे.
हा हा.
ती जर हल्ली तर मग प्रॉफिट कमी जास्त कमी जास्त, मग ती पदरचे पैसे घालायला लागते.
आता तुमच्या आठ गाय आहेत तर तर दूध किती लिटर पर्यंत गेलं पाहिजे तेव्हा तुम्हाला परवडतंय?
आज शंभर लिटर शंभर लिटर पर्यंत दूध गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. बरं बरं बरं. आता अं, दुधाचा दर सध्या किती बसतोय तुम्हाला?
आता मला एक बत्तीस रुपये तेहतीस रुपये बसतो सरासरी.
बरोबर.
आपला स्वतःचा कोड आहे राजाराम बापू संघाला,
हा. हा, मग डायरेक्ट तुम्ही संघाला दूध घालता, म्हणजे आधीमध्ये डेअरीवाला कोण नाही.
संघाला दूध घालतो. आधीमध्ये नाही.
आत्ता जो दर मिळतोय त्यात तुम्ही समाधानी आहे का, का वाढला पाहिजे आज?
नाही, तसा दर वाढला पाहिजे, तरी कमीत कमी चाळीस रुपये तर दर पाहिजे.
हा हा.
पाण्याची बाटली आता वीस रुपयाला आहे आणि दुधाला दर किती?
होय.
तीस रुपये, परवडत नाही.
तीस रुपये. चाळीस रुपये तरी दर.
चाळीस रुपये तर दर पाहिजे कमीत कमी.
बरोबर. पशुखाद्याचं आपलं नियोजन कसं आहे?
पशुखाद्याचं कसं आता ते एक दोन पोतं आणलं तर परवडत नाही.
हा.
लॉट न चाललं तर मग ती होलसेलमध्ये थोडं बसते, त्या हिशोबानं मग ते नियोजन लावायला लागते.
हा हा.
आणि गायींना देताना पण ते लिटरनुसारच द्यायला पाहिजे, किती लिटर लागते, किती लिटर दूध आहे, त्या हिशोबानं मग खाद्य कमी जास्त कमी जास्त.
हा. हा. आता वीस लिटरची गाय आहे तर तिला किती खाद्य लागेल?
तरी सहा किलो खाद्य लागते दोन टाइम्स
दोन टाइमचं, तीन किलो सकाळी, तीन किलो संध्याकाळी.
संध्याकाळी.
खाद्य तुम्ही काय वापरताय सध्या?
मी तेवाना वापरतोय, मका चुनी वापरतोय आणि भातकोंडा वापरतोय.
हा. हा. भात कोंडा वापरता.
मका चुनी आणि भातकोंडा मिक्समध्ये करून वापरतोय त्यांना.
हा. हा हा. म्हणजे ह्या खाद्याचा तुम्हाला रिझल्ट आलाय का चांगला, म्हणजे दूध वाढीसाठी किंवा गाय गायची तब्येत व्यवस्थित राहण्यासाठी?
हम्म रिझल्ट आहे. दूध वाढीसाठी नाही, तब्येती व्यवस्थित राहत्या.
हा.
मिनरल मिक्सरही त्याला कंटिन्यू पाहिजे.
हा हा. आता पशुखाद्यामध्ये मिनरल मिक्सचरचं महत्व काय आहे?
गाब जायला त्रास नाही, त्यांची तब्येत व्यवस्थित राहत्या.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट की जे पचन होतंय त्यांचं, त्याच्यात काय सगळ्यात महत्वाचं पोटात पोट साफ असलं की बॉडी चांगली राहते, मग कोणत्याही पार्टला काय अडचण नाही.
हा. हो.
पण पोट साफ झालं पाहिजे, ते माणूस असू नये किंवा गाय असू नये, पोट व्यवस्थित साफ झालं की त्यांचं बाकी सगळं व्यवस्थित होतं.
हा. हा. म्हणजे मिनरल मिक्सचरचा उपयोग म्हणजे मोठा तसा उपयोग आहे.
हा, मिनरल मिक्सचर दुधाला फरक पडतोय, फॅट एस एन एफला फरक पडतोय, त्यांचं पिशवीचे ही जरा स्ट्रक्चर व्यवस्थित होतंय.
हा. बरोबर. हा हा.
त्याच्यामुळे ते मिनरल पाहिजे म्हणजे पाहिजे. जलामल्यापासून मरेपर्यंत त्याला मिनरल ही पाहिजेच. मग ते लहान असो, मोठा असो, व्यायलेला असो, भाकडमध्ये असो.
पाहिजेच. हा. आता प्रमाण किती दिलं पाहिजे मिनरल मिक्सचरचं?
तरी आता मी घालताना घालतो एक पन्नास ग्रॅमच्या हिशोबाने, मग दिवसाला शंभर ग्रॅम तरी जाते.
हा. हा. हा, म्हणजे सकाळी पन्नास ग्रॅम, संध्याकाळी पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्रॅम
आता लहान कालवडे आहेत त्यांना किती दूध दिले पाहिजे, मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे?
त्यांना कमी देतोय मी, एक वीस ग्रॅमच्या आसपास देतोय एक टाइमला.
हा हा. आता सध्या कालवडी किती आहेत तुमच्या?
आता माझ्या कालावर दोनच आहेत, बाकी सगळ्या गाई आहेत.
हा हा. आता तुम्ही आठ गाय आहेत तुमच्या, तर त्याच्या माग कालवडी सांभाळायला तुम्हाला परवडतंय का?
हम्म परवडते की दोन कालवडी परवडते, दोन कालवडी परवडते.
आठ गाय माग दोन कालवडी, त्याच्यापेक्षा जर जास्त झालं तर अं, परवडेल का?
नाही परवडत, मग ते आपलं सांभाळायला कोणाला तर द्यायचं असं.
हा हा हा.
म्हणजे आठ गाय माग फक्त दोन कालवडी.
दोन कालवडी, एक ते दोन कालवडी चांगल्या सांभाळल्या तर आपले हे होते.
हा हा. बरोबर. सध्या आता पाण्याचं नियोजन काय आहे तुमचं? म्हणजे पाणी.
पाण्यात कसं आता आमच्याकडे येते एकाड एक दिवस पाणी, ते आपलं पुरवून पुरवून वापरायला लागतं, जास्त क खर्च करून चालत नाही.
हा. हा. हा.
त्यावेळेस जेवढं लागते तेवढंच आम्ही घेऊन वापरतोय त्यांना.
हा हा. म्हणजे पिण्याचं पाणी एकाड एक दिवस येतं का सगळंच तुम्ही?
नाही, सगळंच पाणी एकाड एक दिवस येतं.
एकाड एक दिवस येतं.
हम्म.
हा हा हा. आता तुमच्या चाऱ्याचं नियोजन काय आहे सध्या?
चारा आता रानात आमचा पंधरा गुंठ हत्ती गवत आहे, ऊस विकतच घेतोय.
हा. हा.
बाकी मग कडपा शावाचा आणि ह्याचा सोयाबीनचं बुसकार असं वापरतोय.
हा. हा. म्हणजे बाकीचं म्हणजे ऊस विकत घ्यायला परवडतोय का? कसा अं, पडतोय आपल्याला ऊस?
ऊस आता ती बघून द्यायचं बाबा कसा आहे, बारका आहे, मोठा आहे, किती कांडीवर आहे, त्या हिशोबानं घ्यायला लागतो तो ऊस.
हा. हा हा. म्हणजे ऊस डायरेक्ट म्हणजे रानातून तोडून आणता का डायरेक्ट विकतच घेता?
कसं परिस्थिती असेल, वाहतूक जास्त असली तर गडी लावून काढून घ्यायचा, नसेल तर मग दोघं तिघं जण आहे ते आपलं एक टनावरती टाकतात आपल्याला.
हा. हा हा. कसा टन पडतोय?
तरी सत छत्तीसशे सदतीसशे रुपये टनानं पोहोचवते आपल्याला जाग्यावरती.
पोच होतोय.
हो, एक टन.
हा रेट परवडतोय का आपल्याला?
हा रेट आता काय शेतकरी ते पण त्याला पण परवडलं पाहिजे.
हो. होय.
मध्ये माणसं आहेत, आपल्याला पण दारात येऊन पडतो, त्यामुळे थोडं इकडे तिकडे ऍडजस्ट करून घ्यायला लागते ते.
होय, बरोबर आहे. म्हणजे ऍडजस्टमेंट जरा केली तर परवडतोय.
हा, ऍडजस्टमेंट केली तर परवडते आणि त्याचा हिशोब क्लिअर पाहिजे.
हा.
आलंय बिल, आपलं खर्च केलंय, इकडे तिकडे गेलंय, देणं वाढलंय, असं करून नाही झालं.
हा.
महिना टू महिना जर हिशोब केला तर हा धंदा परवडतो.
हा. हा हा. म्हणजे हिशोब करून हा व्यवसाय केला पाहिजे.
व्यवसाय केला पाहिजे.
बरोबर. जी नवीन तरुण पिढी आहे आत्ताची, जी ह्या व्यवसायात उतरणार आहे, तिने कशा पद्धतीने उतरलं पाहिजे या व्यवसायात?
हम्म हम्म. त्याने सुरुवातीला एक गायीपासून दोन गायीपासून भाकडमध्ये घेऊन त्यांना गाप घालून आपल्यात व्यायली पाहिजे.
हा. हा.
त्याचा अनुभव आल्यानंतर मग एक दोन एक दोन भरली पाहिजे.
हा.
त्याच्यानंतर भरताना पण तसं भरलं पाहिजे की रोटेशन मध्ये तुम्हाला कंटिन्यू आली पाहिजे.
हा.
की बाबा एक महिन्याने ती येली तर दुसऱ्या दोन तीन महिने गॅप ठेवून नंतर दुसरी भरली पाहिजे.
हा.
त्या हिशोबानं तुम्ही जर चाललाचा, जर एकदम घेतल्या पाच गायीन तुम्ही नंतर तीन महिन्यात दूध कमी आलं, मग आता परवडना, वैरण लोड झाली, खर्च भागाना, असं नाही करून चालत.
हा. हम्म, हम्म.
रोटेशन मध्ये काय असेल ते तुम्हाला केलं पाहिजे.
हा हा.
आणि करताना जर नवीन असाल तर तुम्ही एक एक गाय दोन गायपासून सुरुवात करावी. आणि व्यवसायालाही महत्वाचा आहे, नोकरीपेक्षा व्यवसाय एक नंबर चांगला चांगला.
हा. नोकरीपेक्षा चांगला आहे.
आणि हाच नाही दुसरा कोणताही करला ज्याच्यात तो माणूस एक्सपर्ट आहे, त्याने त्याला ज्यात आवडते तो व्यवसायच करावा नोकरीपेक्षा.
हा. हा. बरोबर. नोकरीपेक्षा व्यवसाय कुठला जर व्यवसाय करायचा म्हणलं तरी चालतंय.
हम्म, चालतं. आणि ह्या व्यवसायामध्ये ना तुमच्या जेवढी ताकद आहे तेवढी तुम्ही लावू शकता.
हा. हा.
ह्याच्यात कॉम्पिटिशन झिरो आहे.
हा.
सो जेवढी तुमची ताकद आहे, तुम्ही शंभर लिटर, दोनशे लिटर, तीनशे लिटर, तुमच्या जेवढी धमक आहे तेवढी तुम्ही काढू शकता. ह्यात तुम्हाला पाय ओढायला कोणी नाही.
कोण नाही. आपलं आपलं दूध काढते सकाळी घातलं डेअरीला.
तुमचं तुम्ही हा लिटर कितीही तुम्ही काढचेला तेवढं तुम्हाला असं नाही की बाबा शेजाऱ्याने पण गोठा केला आणि त्याने एक दोनशे लिटर केलं म्हणून माझ्या शंभर लिटरला दर कमी आहे, असं नाही.
हा. हा.
म्हणजे दर फिक रेट फिक्सच आहे आपलं.
रेट फिक्सच आहे. वाढला आपलं नशीब, कमी झालं आपलं नशीब, आपल्याकडे भांडवल तर खेळतं राहतंय.
हो. हो हो. म्हणजे तुम्ही या व्यवसायाला कोरोना काळाच्या आधी सुरुवात केली का कोरोना काळानंतर?
नाही, नंतर केली.
नंतर.
हम्म.
हा. जेव्हा सुरुवात केली तेव्हा दर कसा होता दुधाला?
सुरुवात केली त्यावेळी पस्तीस रुपये दर होता.
होय.
हम्म.
म्हणजे हळूहळू रेट कमी होय.
कमी आला, कमी आल्यानंतर म्हणजे तीस वरती आलेला, आता एक दोन रुपये वाढले.
हा. बरं बरं. आता जे म्हणजे चाललंय म्हणजे भाकड जनावर कापायचे नाही असं म्हणजे चाललंय, आंदोलन चाललंय, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हा हा. भाकड जनावर कापाय नाही म्हणजे कसं, तर जो सांभाळणार आहे त्यानं जर लक्ष नाही दिलं, बाबा दोन झालं, तीन झालं, दोन तीन सेमेस देऊन जर गाप जात नसली तर तुम्हाला जर तुम्ही त्याला वैतागून देताय कापायला.
हा. हो.
पण बरीच जण असे आहेत की ती खरेदी करून स्वतः गाप घालून हे करतात. मी दोन गाय तशा आणलेल्या की गाप जाईनात म्हणून दिले, ती माझ्याकडे दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात गाप गेले, त्या दुस दोन दोन एकदा एकदा माझ्याकडे येले.
हम्म. हम्म. हा. म्हणजे गाब म्हणजे गाय गाब राहत नाही, त्याच्या मागचं कारण काय आहे?
त्याचं व्यवस्थित नियोजन नसेल तर पोटाला पोटभर नसणे, मिनरल मिक्सचर, कॅल्शियम किंवा लिव्हर टॉनिक ही जिला ट्रीटमेंट पाहिजे ती द्यायलाच पाहिजे.
हा हा. हा. हा.
त्याशिवाय ती पर्याय म्हणजे शक्यच होत नाही.
व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर गाय गाब जाऊ शकतात.
गाप जाते तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात वेल्यानंतर गाई गाप गेलीच पाहिजे.
बरोबर. हा. बरोबर. आता तुम्ही व्यवसाय चालू केल्यापासून तुम्हाला अडचणी कुठल्या आल्या त्या व्यवसाय?
अडचणी आता ब- प्रत्येक व्यवसायात अडचणी येतेच, प्रत्येक व्यवसाय पण त्याच्यावर आता मात करूनच पुढे चाललं पाहिजे.
होय.
प्रत्येकाला तुम्ही ज्या वेळेला व्यवसायाला पडचेला त्यावेळेला तुम्ही तुम्हाला वेगळी अडचण येणार, मला वेगळी येणार.
होय.
कोणाला वैरणीची अडचण आहे, कोणाला जागेची अडचण आहे, कोणाला पाण्याची अडचण आहे.
होय. होय.
हे सगळं बघून प्रत्येकाची अडचण वेगळी आहे, पण त्याच्यावर मात करून चाललंच पाहिजे.
होय.
आता मला आली अडचण प्रत्येकाला येईल असं शक्य नाही ना.
होय. होय. तुम्हाला अडचण नेमकी कुठली आली त्यावेळेस?
मला आता फक्त पाण्याची अडचण आहे.
हा हा.
सुरुवातीला अशी काहीच अडचण नाही, का तर मी पहिल्यापासून म्हणजे शाळेला असल्यापासून मी शेतीत बघत होतो.
हा.
मध्येच तेवढं जॉबला लागल्यानंतर मुंबईला गेलो, गोव्याला दोन तीन वर्ष, गो मुंबईला दोन तीन वर्ष गेलो.
हा. हा.
त्याच्यानंतर मग पुन्हा रिटर्नच.
हा.
तर बाहेरल्यापेक्षा गावाला एक नंबर.
हा. म्हणजे बाहेरच्या पेक्षा तुम्हाला हे व्यवसाय करणं आवडलं.
हा, आवडलं.
बरोबर बरोबर. हाच व्यवसाय करणं असं का निवडलं तुम्ही, का हाच व्यवसाय करायचा बाबा?
कसं ह्याच्यात जर नियोजन लावलं तर सकाळी पहाटे पाच ते नऊ वाजेपर्यंत एवढंच काम आहे.
हा. हा. हम्म.
ते पण रानातनं वैरण आणून टाकण्यापर्यंत.
हा.
तिथून पुढं सहा वाजेपर्यंत तुम्ही निवांत.
होय.
तोपर्यंत तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकता.
हम्म.
तो व्यवसाय करत करत नंतर तुम्ही जर जॉब ह्याच्यावरती आला गोट्यावरती, सहा ते आठ वाजेपर्यंत दोन तास काम संध्याकाळी असतं.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी वैरण आणायला लागते, थोडं रानातली कामं असतील आणि आपल्या हिशोबानं माणसं आता बरेच म्हणतात की अं, जनावर असले की मला बाहेर जायला येत नाही, बाहेर जायला येत नाही.
होय. हम्म.
जॉबवाला किती वेळा किती बाहेर जातो?
हो, बरोबर आहे.
एक दिवस सुट्टी टाकली की त्याला घाम सुटतो यायला, पेमेंट कमी निघणार.
होय.
तिथं तसं नाही, संध्याकाळी यायचं तर यायचं.
हो.
कसंही असलं, आजारी असलं, काय असलं तरी करावंच लागतं.
होय.
त्या काळजीनं तरी आपण टायमावर येतोय, टायमावर करतोय. तब्येत बरी नसली तरी बाबा टायमावर जाऊन औषध घेऊन येतोय, का तर माझ्याशिवाय चालणार नाही असं.
होय. बरोबर, म्हणजे शरीर महत्वाचं आहे या व्यवसायामध्ये.
शरीर महत्वाचं आहे आणि तुम्हाला सवय लागते कामाची.
हा.
त्याच्यात नियोजन व्यवस्थित झालं तुम्हाला असं म्हणजे कुठली अडचण येणार नाही.
हा. हा. म्हणजे प्रत्येक कामाचं नियोजन व्यवस्थित झालं तर या व्यवसायात काय अडचण नाही.
झालं तर काय अडचण नाही.
बरोबर.
आणि मुक्त गोठा असला तर तुम्हाला शेण काढायचं नाही, पाणी दाखवायचं नाही, फक्त वैरण आणणे, टाकणे, धारा काढणे, सोडून दिली तरी त्यांचं काढ धारा.
हा. हम्म. फक्त टाक चारा आणि काढ धारा. हा.